आज रामनवमी आहे आणि गदिमांच्या गीत रामायणावर आधारित माझं मालवणी पुस्तक मालवणी गीत रामायण अर्थात रनभला या पुस्तकातील 56 गाणी रनभलेच्या चालीवर दर आठवड्याला एक प्रमाणे मी गायचा प्रारंभ करीत आहे. रामनवमीनिमित्त राम जन्मावर आधारित राम जन्मला ग सखी राम जन्मला हे गदिमांच्या गीतावर मी रचलेलं माझं मालवणी गीत राम जलामले मी गातो आहे आणि ते यूट्यूबवर प्रसारित करणार आहे. चला तर रामजन्माने सुरुवात करूया. राम जलामले नवमीशी कौसल्येचे कुशी, राम जलामले, राम जलामले नवमीशी कौसल्येचे कुशी, राम जलामले. नवमी चैत्राची धरेवरी सूर्य थांबले शिरी, नवमी चैत्राची, नवमी चैत्राची धरेवरी सूर्य थांबले शिरी, नवमी चैत्राची. वारे उन्हाळले चैत्रात सुटे गंध मातीत, वारे उन्हाळले, वारे उन्हाळले चैत्रात सुटे गंध मातीत, वारे उन्हाळले. सूर्यदेव थबाकले आभाळी दर्शन भूमंडळी, सूर्यदेव थबाकले, सूर्यदेव थबाकले आभाळी दर्शन भूमंडळी, सूर्यदेव थबाकले. डोळे दिपले हो सगळ्यांचे राणी कौसल्येचे, डोळे दिपले हो, डोळे दिपले हो सगळ्यांचे राणी कौसल्येचे, डोळे दिपले हो. आसू ओघळती गळागळा आनंद दाटून गळा, आसू ओघळती, आसू ओघळती गळागळा आनंद दाटून गळा, आसू ओघळती. सुख ते स्वर्गीचे राजगृही दौडत धावत येई, सुख ते स्वर्गीचे, सुख ते स्वर्गीचे राजगृही दौडत धावत येई, सुख ते स्वर्गीचे. धेनू हंबरुनी पानेल्या अंगणी राजद्वारी, धेनू हंबरुनी, धेनू हंबरुनी पानेल्या अंगणी राजद्वारी, धेनू हंबरुनी. नौबती चौघडे झडती हो बाळ राम जन्मले, नौबती चौघडे, नौबती चौघडे झडती हो बाळ राम जन्मले, नौबती चौघडे. फुलांच्यो कळयो हो उमालती वाऱ्या बातमी फुलांच्यो कळयो, फुलांच्यो कळयो उमालती, वाऱ्या बातमी पुसती फुलांच्यो कळयो. वारा बोलतसे हसान, राम जन्म झाला गे. वारा बोलतसे, वारा बोलतसे हसान, राम जन्म झाला गे. वारा बोलतसे. वार्ता सुखाची पसारली, राजपथी अन गली. वार्ता पसारली, वार्ता पसारली, वार्ता सुखाची पसारली, राजपथी अन गली. वार्ता पसारली. घोळक्या घोळक्याने सुंदरी गाती राम गाणी. घोळक्या घोळक्याने, घोळक्या घोळक्याने सुंदरी गाती राम गाणी. घोळक्या घोळक्याने. सडे पडले हो फुलांचे, नाद घुमती घुमटाचे. सडे पडले हो, सडे पडले हो फुलांचे, नाद घुमती घुमटांचे. सडे पडले हो. कोकिळ बावरले आम्रवनी, ऐकन सगळे ध्वनी. कोकिळ बावरले, कोकिळ बावरले आम्रवनी, ऐकन सगळे ध्वनी. कोकिळ बावरले. रंगा रंगांची खेळी हो, गगना येई भरती. रंगा रंगांची, रंगा रंगांची खेळी हो, गगना येई भरती. रंगा रंगांची. गगन धुसारले मोत्यानी, मोत्यांच्या दाण्यानी. गगन धुसारले, गगन धुसारले मोत्यानी, मोत्यांच्या दाण्यानी. गगन धुसारले. आज जलामले अजन्मा, धरती घाली पिंगा. आज जलामले, आज जलामले अजन्मा, धरती घाली पिंगा. आज जलामले. धरती डोलली अधांतरी, शेष मस्तकावरी. धरती डोलली, धरती डोलली अधांतरी, शेष मस्तकावरी. धरती डोलली. अवघे आनंदे त्रिभुवन, रामजन्म पाहून. अवघे आनंदे, अवघे आनंदे त्रिभुवन, रामजन्म पाहून. अवघे आनंदे. राम जलामले नवमीशी, कौसल्येचे कुशी. राम जलामले, रामले. जय जत्ता गडी, जय जत्ता.